नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. ई-पीक पाहणी D C S mobile ॲपमध्ये नोंदणी करताना एक महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे. ॲपमध्ये एक डिव्हाइस एकदाच ओ टी पी व्हेरिफिकेशन अशी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाने खरीप हंगामातील पीक पाहणी अधिक सुलभ व्हावी यासाठी ई-पीक पाहणी D C S mobile app नव्याने विकसित केलेले आहे. या अद्ययावत ॲपमध्ये शेतकऱ्यांना केवळ सुरुवातीला एकदाच ओ टी पी नमूद करून नोंदणी करावी लागते. त्यानंतर मोबाईल डिव्हाइसवर इतर खातेदारांची नोंदणी करताना पुन्हा ओ टी पी प्रविष्ट करण्याची आवश्यकता भासत नाही. त्यामुळे इतर खातेदार यांची नोंदणी करून थेट पीक पाहणीसाठी पुढे जाता येते. हे कसे करायचे हे आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. सुरुवातीला प्ले स्टोअरवरून ई-पीक पाहणी D C S mobile app download करा. ॲप उघडल्यानंतर आपण स्वागत पेजवर याल. यानंतर डावीकडे स्क्रोल करा. आपण ॲप वापरण्याची आवश्यकता या पेजवर याल. पुन्हा डावीकडे स्क्रोल करून आपला महसूल विभाग निवडा. त्यानंतर लॉग इन पद्धत निवडा या पेजवर याल. येथे शेतकरी म्हणून लॉग इन करा या टॅबवर क्लिक करा. यानंतर आपण लॉग इन पेजवर याल. येथे आपला मोबाईल नंबर प्रविष्ट करा. टीप: आपण याआधी नोंदणी केलेलीच नसेल, पहिल्यांदा नोंदणी करत असाल तर आपण या पेजवर याल. आपले संपूर्ण नाव येथे प्रविष्ट करा. मोबाईल नंबर प्रविष्ट करा. आपल्याला चार अंकी संकेतांक पाठविला जाईल, तो चौकटीत प्रविष्ट करा. यानंतर खाली आपल्याला युजर रजिस्ट्रेशन सक्सेसफुल असा संदेश दिसेल आणि परत लॉग इन पेजवर याल. आपल्याला चार अंकी संकेतांक पाठविला जाईल, तो चौकटीत प्रविष्ट करा. लॉग इन या टॅबवर क्लिक करा. यानंतर आपण या पेजवर याल. विभाग निवडा, जिल्हा निवडा, तालुका निवडा आणि गाव निवडा. यानंतर खातेदार निवडा या पेजवर याल. येथे आपले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक किंवा गट क्रमांक असे पाच पर्याय दिसतील. त्यापैकी एक पर्याय निवडा. आपण गट क्रमांक निवडल्यास चौकटीत गट क्रमांक प्रविष्ट करा आणि शोधा या बटनवर क्लिक करा. ड्रॉपडाऊन मेनूमधून खातेदारांचे नाव निवडा आणि हिरव्या बाणाच्या बटनवर क्लिक करा. आपण नोंदणी अर्जाच्या पेजवर याल. येथे खातेदारांचे नाव व खाते क्रमांक तपासून पुन्हा हिरव्या बाणाच्या बटनवर क्लिक करा.
तुमचा खाता क्रमांक, सर्वेक्षण क्रमांक यशस्वीरित्या नोंदणीकृत झाले असा संदेश दर्शविला जाईल. यानंतर ठीक आहे यावर क्लिक करा. यानंतर ज्यांची पीक पाहणी करायची आहे त्या खातेदारांचे नाव ड्रॉपडाऊन मेनूमधून निवडा. महत्त्वाचे, पूर्वीप्रमाणे प्रत्येक वेळी ओ टी पी टाकण्याची आपल्याला इथे गरज नाही. आता एकदाच ओ टी पी टाकून नोंदणी झाल्यानंतर थेट होम पेजवर जाऊन आपण पीक पाहणी करू शकता. टीप, बाहेर पडणे या बटनवर आपण क्लिक केल्यास आपल्याला पुन्हा ओ टी पी पाठविला जाईल. तो चौकटीत प्रविष्ट करून आपल्याला लॉग इन करावे लागेल. मित्रो, अशा प्रकारे एक डिव्हाइस मध्ये एकदाच ओ टी पी व्हेरिफिकेशन करून आपण पीक पाहणी करू शकता. धन्यवाद.